नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत 3 अंड्यापासून संपूर्ण अंडा थाळी कशी बनवायची आणि एकच मसाल्यापासून दोन्ही पण भाज्या कशा बनवायच्या ते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी मी तव्यामध्ये अर्धा चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं टाकून ते आपल्याला चांगलं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं. आता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कापलेले 2 मोठे कांदे घालायचे. आता हे ओबडधोबडच कापून घ्यायचे आणि त्याच्यानंतर तो कांदा थोडासा लालसर परतला की लगेचच त्याच्यामध्ये थोडेसे धने घालायचे, ते पण परतून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक कापलेला लाल मोठा टोमॅटो, तो पण परतून घ्यायचा. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट वापरणार नसेल तर तुम्ही या ठिकाणी आलं लसूण भाजण्यात घेऊ शकता. आणि घ्यायची थोडीशी कोथिंबीर, हळद आणि मीठ. आता त्याच तव्यावरती घ्यायचं अर्धा चमचा तेल घालायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालायचं आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून संपूर्ण तव्याला लावून घ्यायचं. आता याच्यातच उकडलेले अंडे जे आहेत ना ते सोलून घ्यायचे आणि ते आपण फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला एकदम छान चव येते आणि अंडे फ्राय केल्यामुळे त्याचा जो वास येतो तो पण येत नाही. तर अशा पद्धतीने मी अंडे उलटे करून सुरुवातीला टाकले. तर हे 3 अंडे आहेत त्याच्यापासूनच आपण पूर्ण थाळी म्हणजे दोन्ही पण भाज्या बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने ते तिन्ही पण अंडे एका साईडने भाजून झाल्याच्या नंतरच आपल्याला ते दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचे. आता त्याच तव्यावरती टाकलं 2 चमचे तेल, काश्मीरी लाल तिखट, कुठलाही अंडा किंवा चिकन मसाला आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. ते चांगलं भाजलं की त्याच्यानंतर जो वाटलेला मसाला होता त्याच्यापैकी आपल्याला थोडा मसाला याच्यात टाकून घ्यायचा. मसाला तेल सुटेपर्यंत परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं पाणी टाकून पुन्हा तेल सुटेपर्यंत परतायचं. आपला अंडा तवा मसाला बनून तयार आहे. चला आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि अंड्याची करी बनवण्यासाठी घेऊ. आता एका कढईमध्ये घेतलं 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये टाकलं रंगासाठी काश्मीरी लाल तिखट आणि कुठलाही अंडा किंवा चिकन मसाला जो तुम्हाला वापरायचा असेल तो टाका. आलं लसूण पेस्ट टाकली, चांगलं परतून घेतलं, थोडासा गरम मसाला घातला अर्धा चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता उरलेला संपूर्ण मसाला घालून घ्यायचा आणि ते आपल्याला एकदम चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता मसाल्याच्या भांड्याला जास्त मसाला चिकटला असल्यामुळे सुरुवातीला त्याचं पाणी हिसळून घेतलं. त्याच्यानंतर मसाला पूर्णतः तेल सुटेपर्यंत परतला की त्याच्यात आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालायचं. आता एक उकडलेला बटाटा होता तो पण मी त्या अंड्याबरोबर घातला आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला त्यात टाकून द्यायचं. एक उकळी आणायची. आपलं मस्त 3 अंड्यापासून अंड्याच्या दोन्ही पण रेसिपी बनवून तयार आहे. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची आणि अंड्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जायचं.